बस आता सांगा तुम्ही सगळं व्यवस्थित.
तोरगल बदामीचं पाटील, तोरगल बदामीचे पाटील की पण सोडून सोलापूरचे पाटील, सोलापूरचे पाटील की पण सोडून गुळोचीचे पाटील, गुळोचीचे पाटील की पण सोडून कवलापूर येथे येऊन हक्के पाटील. तुमच्याकडून पाटील की जैनानं पाटील की घेतलं. मूळ लक्षित हक्के, लक्षिद्धाला महासिद्ध यलसिद्ध, महासिद्धानं सती घेतला, यलसिद्ध हक्क्याला यलसिद्ध यलसिद्ध हक्क्याला पाच जण, माकूसिद्ध हक्क्याचा बुडका, बीरसिद्ध गावड्याचा बुडका, बाळापसिद्ध खोबऱ्याचा बुडका, गणपती सिद्ध पुंजरियाचा, अवजी सिद्ध धुण्याचा. आणि तुमचं घराणं म्हटलं तर ह्याच्यातलं
त्याला एकदा स्पष्ट वाचा.
तुमचं घराणं म्हटलं तर गणपती हा पुंजरियाचा बुडका तुमचा. गणपती गणपती हक्क्याला सुबान्ना हक्के, सुबान्नाला पिराजी रामा बिरू, पिराजी हक्क्याचं घराणं नष्टावून झालं. रामा हक्क्याला माधू सुबान्ना, माधू हक्क्याला रामू अंडा नारायण राघू, रामू हक्क्याचं घराणं पांडू पांडुरंग ज्ञानोबा, जगन्नाथ ज्ञानोबा, विठू गणपती, रघुनाथ गणपती, त्यानंतर निवृत्ती उर्फ रामचंद्र दत्तकवाला, हे घराणं तुमचं भाऊ बन जातं. बिरू हक्क्याला अप्पा हक्के, माधू हक्के, गोपाळ हक्के, गोपाळ हक्के वारला. अप्पा हक्क्याला मरीबा हक्के, मरीबा हक्क्याला सिद्धू लक्ष्मण आणि बिरू, लक्ष्मण वारला, बिरू वारला. सिद्धू हक्क्याला मंगा नाके, मंगा नाक्याला बाळाप्पा हक्के, बाळाप्पा हक्के भागूबाईला माधू राम, रामा हक्के राधाबाईचं घराणं नष्टांश. माधू हक्के नानूबाईला विश्वनाथ गणपती, विश्वनाथ हिराबाई सुधाकर विद्याधर उर्फ प्रभाकर, सुधाकर संगीताताई, प्रभाकर सुनीताताई प्रतीक.
गणपती अण्णा अनुसयाताई मधुकर सर्जेराव बाबूराव, मधुकरांना सिंधुताई, सर्जेरावांना आकाताई, मधुकर मुकेश, मधुकर ऋतुजाताई, बाबूरावांना बाबा सुषमाताई, प्राजक्ताताई म्हणाले.